मित्रांनो नमस्कार, मी अनिल महादेवराव शिवणकर, सहाय्यक शिक्षक. राज्यामध्ये शिक्षकांना अतिरिक्त करणे, त्यांचं समायोजन करणे, संच मान्यतेला स्थगिती, न्यायालयाने दिलेली स्थगिती, नेमकं आता 16 जून नंतर काय होणार आहे, जे अतिरिक्त झाले त्यांचं काय होणार आहे, सुनावणीनंतर न्यायालयाच्या सुनावणीनंतर काय होणार आहे, प्रचंड प्रमाणामध्ये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणात गोंधळ निर्माण झालेला आहे. म्हणून Anil M.Shivankar YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मित्र हो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. जो शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकणार त्यांचे सर्व कन्सेप्ट क्लिअर होणार. म्हणून अपडेट राहा, फायद्यात राहा. मित्रांनो, राज्यामध्ये 15 मार्च 2024च्या अतिशय वाईट, ज्याला मी काळा कायदा म्हणेल, या कायद्यानुसार राज्याची सत्र 24-25ची संच मान्यता निर्गमित झाली. परंतु या संच मान्यतेच्या शासन निर्णयाला मुंबई उच्च न्यायालयाने 23 एप्रिल 2025ला, मित्र हो, 23 एप्रिल 2025ला याचिका क्रमांक 5456/2025, याचिका क्रमांक 5456/2025 मध्ये 23 एप्रिल 2025ला एक डायरेक्शन दिले. कुणाला दिले? मुंबई उच्च न्यायालयाने म्हणजे हायकोर्टाने डायरेक्शन शासनाला दिले, शालेय शिक्षण विभागाला दिले. डायरेक्शन बघा, फार महत्वाचे आहे, समजून घ्या, काळजीपूर्वक आहे का. न्यायालयाने डायरेक्शन काय दिले? 15 मार्च 2024 हा शासन निर्णय RTE act 2009 नुसारच असला पाहिजे. हे आपल्याला माहित होतं का? आपण मित्र हो कोर्टाचे जजमेंट व्यवस्थित वाचत नाही. काय कोर्टाच्या पहिल्या डायरेक्शनमध्ये 23 एप्रिल 2025च्या न्यायालयाचे जे डायरेक्शन्स आहे शासनाला डायरेक्शन, त्याच्यात काय दिलेलं आहे? 15 मार्च 2024 हा संच मान्यतेचा शासन निर्णय RTE act, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 नुसारच असला पाहिजे. आणि नेमकी गडबड इथे झालेली आहे. 15 मार्च 2024 हा RTE act नुसार नाही, RTE ऍक्टचं व्हायलेशन, RTE ऍक्टला विरोधाभास निर्माण केलेला आहे 15 मार्च 2024 ने. असं मी म्हणत नाही, असं मी म्हणत नाही मित्र हो. RTEचा ऍक्ट 2009 मध्ये कलम 25, RTE act 2009च्या कलम 25 मध्ये जो पीपल टीचर रेशिओ आहे, विद्यार्थी शिक्षक प्रमाण जे दिलेले आहे, RTE act 2009च्या कलम 25 मध्ये विद्यार्थी शिक्षक जे प्रमाण दिलेलं आहे त्या प्रमाणाला विरोधाभास निर्माण करणारा, कॉन्ट्रावर्सी निर्माण करणारा हा 15 मार्च 2024चा शासन निर्णय आहे. आणि म्हणून 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा शासन निर्णय हा RTE act नुसारच असला पाहिजे.
पहिल्याच पॅराग्राफमध्ये शिक्षण विभागाला कोर्टाने झापलाय झापलाय अक्षरशः. शेवटी डायरेक्शन हे दिलेले आहे, जिल्हा परिषदेच्या सत्र 2025-26 मध्ये शिक्षकांचे या प्रवर्गातून त्या प्रवर्गामध्ये समावेशन करणे किंवा शिक्षकांना अतिरिक्त करणे जर आपण केले नसेल 5 मे पर्यंत तर योग्यच आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे, 23 एप्रिल 2025च्या कोर्टाच्या डायरेक्शनमध्ये काय म्हटलं आहे की जर तुम्ही येत्या पुढील सुनावणीपर्यंत 5 मेच्या पुढील सुनावणीपर्यंत जर शिक्षकांना अतिरिक्त करणे, शिक्षकाचं या संवर्गातून त्या संवर्गामध्ये समावेशन करणे केलं नसेल तर फारच चांगलं आहे. म्हणजे तुम्ही करू नका. पुढील सुनावणीपर्यंत शिक्षकांचं समायोजन, या संवर्गातून त्या संवर्गात शिक्षकांना अतिरिक्त करणे या प्रक्रिया 5 मे पर्यंत करू नका असं कोर्टाच्या डायरेक्शनमध्ये म्हटलेलं आहे. नंतर त्याच डायरेक्शनमध्ये पुढील सुनावणीची तारीख आहे 5 मे. मित्र हो, 5 मेला काय झालं? 5 मेला पुन्हा डायरेक्शन्स दिले. काय डायरेक्शन दिले? 54-56 मध्ये जो आम्ही 23 एप्रिलला जो स्टे दिलेला होता, 54-56 या याचिकेमध्ये 23 एप्रिलला जो स्टे दिला होता, स्टे कशाला दिलेला होता? 15 मार्च 2024ला जो स्टे दिलेला होता तो स्टे अजूनही कायम आहे आणि पुढील सुनावणीपर्यंत स्टेटस को मेंटेन आहे. काळजीपूर्वक आहे का? 6 मेच्या सुनावणीमध्ये काय म्हटलं आहे कोर्टाने? कोर्टाने म्हटलं आहे की आम्ही जो 23 एप्रिलला जो डायरेक्शन दिलेले होते आणि त्याच्यात जे आम्ही तुम्हाला म्हटलेलं होतं की 15 मार्च 2024ला इंटरियम प्रोटेक्शन दिलेलं आहे आणि तेच इंटरियम प्रोटेक्शन पुढील सुनावणीपर्यंत स्टेटस को मेंटेन केलेलं आहे आणि हे याचिकाकर्त्यांना लागू आहे, असा पुन्हा कोर्टाने डायरेक्शन दिलेले आणि पुढील सुनावणीपर्यंत स्टेटस. आता पुढील सुनावणी कधी आहे? 16 जून 2025ला. आता मित्र हो, जे शिक्षक कोर्टामध्ये गेले होते त्यांनी कशाला चॅलेंज केलाय? 15 मार्च 2024ला चॅलेंज केलाय. 15 मार्च 2024च्या संच मान्यतेच्या शासन निर्णयाला चॅलेंज केलेला आहे. आणि कोर्टाने स्थगिती कोणाला दिलेली आहे? 15 मार्च 2024च्या संच मान्यतेच्या निकषाला. बरेच विद्वान लोक फोन करून करून मला म्हणायचे, अरे बाबा तो जो आदेश आहे हायकोर्टाचा, ती जी स्थगिती आहे ती स्थगिती पिटिशनर पर्यंत मर्यादित आहे. अनेक लोकांचे मला फोन आले, काही शिक्षण तज्ज्ञांचे फोन आले, काही अधिकाऱ्यांचे फोन आले की ती जी स्थगिती आहे ती स्थगिती फक्त त्या पिटिशनर पुरता मर्यादित आहे. चला मान्य आहे, पिटिशनर पुरता मर्यादित आहे. अहो पण ते पिटिशनर कोर्टामध्ये कशासाठी गेले होते? त्या पिटिशनरनी कशाला आव्हान केलं होतं? त्या पिटिशनरनी कशाला चॅलेंज केलं होतं? त्या पिटिशनरनी 15 मार्च 2024च्या शासन निर्णयाला 15 मार्च 2024च्या शासन निर्णयाला चॅलेंज केलं होतं. आता तो 15 मार्च 2024चा शासन निर्णय संच मान्यतेचा पिटिशनर्स पुरता मर्यादित आहे का? तो जिल्हा परिषद शाळांपुरताच मर्यादित आहे का? 15 मार्च 2024 खाजगी अनुदानित शाळेला लागू नाही, 15 मार्च 2024 अंशतः अनुदानित शाळेला लागू नाही, 15 मार्च 2024 इतर राज्य मंडळाच्या शाळांना लागू नाही. मी त्यांना सांगितलं, अरे बाबा हो, जे कोर्टात जातात त्यांनाच कोर्ट डायरेक्शन देत आहे, त्यांच्या पुरताच मर्यादित राहते, मान्य आहे ना मला, पिटिशनर पुरता मर्यादित आहे, पण पिटिशनरनी ज्या शासन निर्णयाला चॅलेंज केलेला आहे तो शासन निर्णय महाराष्ट्राच्या टेरिटोरियलला लागू आहे, महाराष्ट्राच्या ज्युडिशरी टेरिटोरियलला लागू आहे, महाराष्ट्रातल्या सर्व शाळांना लागू आहे. म्हणजे त्या शासन निर्णयानुसार जिल्हा परिषदच्या त्या शिक्षकांवर कारवाई करू नका, त्यांना एक्सेस करू नका, त्यांच्या या संवर्गातून त्या संवर्गात बदली करू नका आणि त्या शासन निर्णयानुसार इतर खाजगी शाळांच्या शिक्षकांचं समायोजन करा, त्यांना अतिरिक्त करा. ह्या कुठला न्याय आहे? मी त्यांना समजून सांगितलं. म्हणून मित्र हो, 15 मार्च 2024च्या शासन निर्णयाला 16 जून पर्यंत स्थगिती आहे. म्हणजे 15 मार्च 2024च्या शासन निर्णयाने जी संचमान्यता निर्गमित झालेली आहे तिला स्थगिती आहे, म्हणून GR ला स्थगिती, म्हणून त्या GR मुळे निर्गमित झालेला संचमान्यतेला स्थगिती आणि संचमान्यतेला स्थगिती म्हणजेच कोणताही शिक्षक अतिरिक्त होऊ शकत नाही आणि कोणत्याही शिक्षकाचं समायोजन होऊ शकत नाही 16 जून 2025 पर्यंत, असं मी म्हणत नाही, न्यायालयाने म्हटलेलं. बरं, या संदर्भामध्ये राज्याच्या संचालकांनी 28 मेला पत्र काढलं. 28 मेला दोन पत्र काढले मित्र, गमतीशीर भाग आहे. 28 मेला दोन पत्र काढले. राज्याच्या संचालकांनी 28 मेला एक पत्र काढलं ज्याच्यामध्ये माझा स्वतःचा अनिल महादेवराव शिवणकर माझ्या नावाचा संदर्भ घेत, मी पण निवेदन दिलेलं होतं, माझ्या नावाचा संदर्भ घेत राज्याच्या माननीय माध्यमिक व उच्च माध्यमिकच्या संचालकांनी पत्र काढलं. पत्र कुणासाठी काढलं? पत्र काढलं राज्याच्या शिक्षण विभागाचे प्रधान सचिव म्हणजे संचालक हायर सेकंडरी आणि सेकंडरीनी पत्र काढलं राज्याच्या सचिवांना की साहेब, अशा अशा प्रकारे निवेदन प्राप्त झालेल्या निवेदनामध्ये अशा अशा प्रकारे इंटेरिम, अशा प्रकारे स्टे आहे, म्हणून सद्यस्थितीत न्यायालयाचा अवमान होईल, मग आम्ही काय करावं, आम्हाला मार्गदर्शन करा. राज्याच्या संचालकांनी मार्गदर्शन मागितलं कोणाला? शिक्षण सचिवांना. कधी मागितलं? 28 मेला. आता 28 मेला राज्याचे संचालक पत्राद्वारे शालेय शिक्षण विभागाच्या सचिवाला, मुख्य सचिवाला मार्गदर्शन मागतात. म्हणजे काय आहे?
स्वतः शालेय शिक्षण विभाग कन्फ्यूज आहे की करायचं तर काय करायचं. मग त्यांना लगेच 28 तारखेला पुन्हा दुसरं पत्र काढतात, कारण 28 तारखेला पुन्हा त्यांना एक शालेय शिक्षण विभागानं पत्र प्राप्त होतं आणि पुन्हा 28ला दुसरं पत्र निघतं ज्याच्यामध्ये 54-56च्या याचिकेचा उल्लेख आहे. आणि मी जे तुम्हाला सांगितलं की स्टेटस को मेंटेन आहे, इंटेरियम आदेश आहे, 5 मे पर्यंत काहीच करू नका, पुढील सुनावणीपर्यंत याला स्टेटस को मेंटेन हे सर्व म्हटलेलं आणि भविष्यात कोणीही न्यायालयाचा अवमान होणार नाही अशी कारवाई करू नका असं पुन्हा संचालकांनी पत्र दिलेलं आहे राज्याच्या सर्व शिक्षण अधिकाऱ्यांना, शिक्षण उपसंचालकांना आणि शिक्षण निरीक्षकांना. म्हणजे कोर्टाचा आदेशाचं पालन करा, म्हणजे 16 जून पर्यंत कुणालाही अतिरिक्त करू नका, कुणाचंही समायोजन करू नका, कारण 15 मार्च 2024 ला स्थगिती दिलेली आहे. म्हणून न्यायालयाचा अवमान होणार नाही याची खात्री घ्या. जेव्हा राज्याचे संचालक शिक्षण सचिवांना पत्र पाठवतात की आता आम्ही काय करावं, आणि जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी माहिती पाठवा, माहिती पाठवा, माहिती पाठवा, अतिरिक्त कोण, रिक्त कोण. म्हणून मित्र हो, आताच्या परिस्थितीत काय आहे, आता बरं, आता विचार आपण करू की आताच्या परिस्थितीत काय आहे. आताची परिस्थिती अशी आहे, 15 मार्च 2024 ला 16 जून पर्यंत स्थगिती आहे, म्हणून 15 मार्चने निर्गमित झालेला संचमान्यतांना स्थगिती आहे, म्हणजेच शिक्षक अतिरिक्त होणार नाही, त्यांचं समायोजन होणार नाही 16 जून 2025 पर्यंत. पण आता 16 जून 2025 नंतर काय मित्र, सर्वांचाच प्रयत्न सुरू आहे की हा शासन निर्णय रद्द व्हायला पाहिजे. सर्व संघटना, सर्व राज्यातील सर्वच कर्मचाऱ्यांची इच्छा आहे की हा शासन निर्णय रद्द व्हायला पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगतो आता पुढे काय होऊ शकतं. 16 जूनला सुनावणी आहे, 16 जूनच्या सुनावणीमध्ये जास्तीत जास्त काय होईल तुम्हाला सांगतो. शासनातर्फे काय युक्तिवाद होतो, शासन आपलाच नेहमीप्रमाणे युक्तिवाद सादर करेल की असं आहे तसं आहे, आम्हाला शिक्षकांचं समायोजन करायचं आहे, अतिरिक्त करायचे आहे, बदल्या करायच्या आहे, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून आम्हाला लवकर लवकर शिक्षक पाठवायचे आहे, असं वेगळं काहीतरी आपलं ते ॲफिडेव्हिट वगैरे किंवा आपलं रिप्लाय फाईल करेल. पण कोर्टाने 23 एप्रिल 25लाच म्हटलेल्या पहिल्याच पॅरेग्राफमध्ये कोर्टाच्या 23 एप्रिल 2025च्या डायरेक्शनमध्ये जे निर्देश दिलेले आहे त्याच डायरेक्शनमध्ये पहिल्याच पॅरेग्राफमध्ये म्हटलं आहे की 15 मार्च 2024 हा RTE act नुसारच असायला पाहिजे. आणि मित्र तुम्हाला सांगतो, हा GR, या GR मध्ये दुरुस्ती करण्याचे डायरेक्शन कोर्ट देईल, निश्चितच कोर्ट देईल असं माझं व्यक्तिगत मत आहे. जनरली कोर्ट काय करेल हे कोणी भाकीत करू शकत नाही, काय होईल बोलता येत नाही, पण माझं असं व्यक्तिगत मत आहे, माझ्या अभ्यासाअंती असं मला वाटतंय की पॅरेग्राफमध्ये जर जेव्हा कोर्टाने म्हटलेलं आहे की 15 मार्च 2024 हा RTE act नुसारच असला पाहिजे, म्हणून 15 मार्च 2024 हा तुम्ही RTEच्या ऍक्टच्या नॉर्म्सनुसारच ठेवा. त्याच्यामध्ये जे विद्यार्थी शिक्षक प्रमाण दिलेलं आहे त्यानुसारच तुम्ही शासन निर्णय निर्गमित करा किंवा दुरुस्ती करा किंवा शून्य शाळा जिथे जिथे दिलेल्या आहेत तिथे शिक्षक द्या. काहीतरी ते त्याच्यामध्ये बदल करतील असं माझं व्यक्तिगत मत आहे आणि माझा अभ्यासांती मत आहे. त्याच्यामुळे आपण घाबरण्याचं काहीच कारण नाही. एक तर हा शासन निर्णय रद्द झालाच पाहिजे किंवा या शासन निर्णयामध्ये खरंच RTEच्या कायद्यानुसार विद्यार्थी शिक्षक प्रमाण असलं पाहिजे असं माझं मत आहे आणि हेच होईल. म्हणून 16 जूनपर्यंत रिलॅक्स राहा, घाबरू नका, चिंता करू नका. न्यायालयाने स्थगिती दिलेली आहे GRला, म्हणून संचमान्यतेला स्थगिती आहे, पूर्ण एक्सेसच्या प्रोसेसला स्थगिती मिळालेली आहे. आता वाट बघूया 16 जूनला काय होते त्याची. मित्र हो, मला वाटते की या सर्व गोष्टीमुळे आपले कन्सेप्ट क्लिअर झाले असेल, आपला संभ्रम दूर झाला असेल. म्हणून कोणी तुम्हाला किती काही म्हणत असेल की तुला मी आता एक्सेस करतो, तुला पत्र पाठवतो, तू एक्सेस झालेला आहे, 16 जूनपर्यंत बिलकुल या गोष्टीकडे दुर्लक्ष करा. Anil M Shivankar YouTube channel like करा, शेअर करा. मित्रांनो, जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत पाठवा ही नम्र विनंती. धन्यवाद.